SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
नमस्कार, मी राहुल मिस्त्री. सीमाभाग न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की राज्यासह देशामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. त्याचप्रमाणे कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी लोकसभा मतदारसंघात देखील एक अटीतटीची लढत म्हणावी लागेल आणि हीच लढत कशी होणार आहे, काय होणार आहे, काँग्रेसची स्थिती कशी आहे, याबाबत आपण काँग्रेसचे नेते माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र पवार यांच्याशी बातचीत करणार. सर, आपलं आमच्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
सर, एकूणच बघितलं की मागच्या वर्षी विधानसभेची निवडणूक झालेली आहे, त्यात काँग्रेसला यश मिळालेलं होतं. एक वर्षानंतर पुन्हा लोकसभेची निवडणूक होत आहे. मागच्या इलेक्शनमध्ये आपल्या भाषणानं सर्वांनाच आपण परिचित झालेला आहेत. या इलेक्शनमध्ये काँग्रेसची स्थिती कशी आहे, काय सांगाल?
सर्वांना माझा नमस्कार. विधानसभेच्या निवडणूक हा वेगळा असते आणि देश पातळीवर जे लोकसभेची निवडणूक होत आहे ते वेगळ्या पद्धतीने असते. आणि चिकोडी लोकसभा मतदारसंघातून तुम्हाला सांगायचं गेलं तर आमचे नेते आदरणीय सतीश अण्णा जारकीहोळी हे समाजमुख काम करत आलेले आहेत. तर त्यांनी बुद्ध बसव आंबेडकर असू दे किंवा मानव बंधुत्व वेदिके असं संघटनात्मक आणि सामाजिक काम केल्यामुळं चामराजनगरपासून बीदरपर्यंत त्यांचं चिरपरिचित असं त्यांच्या संघ लोक आहेत. त्यामुळे हायकमांडने सुद्धा यावेळी चिकोडी लोकसभा मतदारसंघातून त्यांचे पुत्री श्री कुमारी प्रियंका जारकीहोळी यांना उमेदवारी काँग्रेस पक्षाचं दिलेलं आहे. तर काँग्रेसच्या पक्षाचं तिकीट दिल्यामुळे प्रियंका जारकीहोळी यांना बळकट मिळाला आहे आणि कार्यकर्ते सुद्धा उत्साहित आहे आणि काँग्रेसचा विजय हा चिकोडी लोकसभा मतदारसंघातून कुमारी प्रियंका जारकीहोळी यांचा निश्चित आहे म्हणून तुम्हाला सांगू शकतो.
सर, मला सांगा की या निवडणुकीमध्ये मतदारांनी काँग्रेसलाच का मतदान द्यावं?
काय झालं तुम्ही बघत आलाय, तुम्हाला सुद्धा माहित आहे की बीजेपीचे ध्येय धोरण काय आहेत. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले घटना, हा घटना बदलतो म्हणून एक कारवारचा माजी लोकसभा सदस्य बोलतोय अनंत कुमार हेगडे की अबकी बार 400 पार का, म्हणजे 400 जर सीटा आलं तर आम्ही घटना बदलू शकते म्हणून त्यांनी बाबासाहेबांचा विचार मोडून काढण्याचा त्यांच्या डोक्यात आहे. त्यासाठी सगळी लोक आज रोजी संविधान आहे म्हणून आपण सगळं आहे, संविधान आहे म्हणून आपण ह्या एक घटनेला आम्ही त्या त्या पद्धतीने चाललेलं आहे. ते संविधानच आपल्याला नाही म्हटल्यानंतर उपयोग काय म्हणून सगळ्यांना सुद्धा पटलेला आहे. आणि एक महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळी विधानसभेच्या निवडणूक कर्नाटकात लागलेलं होतं त्यावेळी मान्य डी.के. शिवकुमार साहेब असू दे, सिद्धरामय्या साहेब असू दे, 5 गॅरंटी दिलेलं होतं. त्या 5 गॅरंटीमध्ये गृहलक्ष्मी म्हणजे प्रत्येक महिलेला 2000 रुपये येत होतं. आणि काँग्रेस सरकार आल्याबरोबर 8 दिवसामध्ये कॅबिनेट बैठक घेऊन त्या मंजूर करण्यात आला आणि लोकांपर्यंत तळागाळात ते गरीब महिलेला पोहोचवण्यात आलं आहे. म्हणून काँग्रेसवर एवढं महिला वर्ग फिदा आहे की कुठलाही काय तुम्ही मोदी गॅरंटी असू दे, बीजेपी असू दे, कुणालाही काही वाटत नाही. सर्वजण बीजेपीला आता धिक्कार करायला. काँग्रेस पक्ष केंद्रात सुद्धा येणार आणि जास्तीत जास्त सीटा कर्नाटकामधून लोकसभेला जाणार हे नक्की आहे.
एकंदरीतच या चिकोडी लोकसभा मतदारसंघातील परिस्थिती बघितली तर 7 ते 8 विधानसभा मतदारसंघ आहेत. मात्र गेल्या काही दिवसामध्ये असं चित्र दिसतंय की जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ज्या उमेदवार आहेत प्रियंका जारकीहोळी यांचे वडील निप्पाणीला त्यांची सातत्याने फेरी वाढलेली आहे. नेमकं याचं कारण काय? निप्पाणीमध्ये चिंतेचा विषय असा वाटतोय का?
नाही नाही नाही, काय झालंय की सतीशांना हा निपाणीवर पहिल्यापासूनच प्रेम करायला आहे. ह्या पाठीमागचं तुम्ही पण बघा की निपाणीला प्रत्येक वेळी ज्यावेळी त्यांनी मंत्रिपद स्वीकारले त्यावेळी सुद्धा पहिली भेट हा निपाणीलाच होता. आणि त्यानंतर सामाजिक चळवळीतने असू दे, प्रत्येक काही कार्यक्रम सामाजिक बाबासाहेबांचा असू दे, बुद्धांचा असू दे किंवा बसवेश्वरांचा असू दे, असं बुद्ध त्यांचा विचार घेऊन पहिला कार्यक्रम जे घेतात ते निपाणीमध्येच घेतात. आणि त्या इलेक्शनसाठी किंवा हे काय नाही, सामाजिक चळवळीमध्ये निपाणीचं अग्रस्थान असल्यामुळे ते निपाणीतून सुरू करतात.
एकंदरीतच गेल्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी वेगळे एकमेकाच्या विरोधात लढले होते. मात्र आता राष्ट्रवादीनं काँग्रेसला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. एकंदरीतच काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये आरोप प्रत्यारोप झाले, तर या निवडणुकीत समन्वय कसा आहे?
तर कसं आहे, केंद्रात इंडिया आघाडी ज्यावेळी झालं, इंडिया आघाडीमध्ये हा शरदचंद्र पवार साहेबांचा गट सुद्धा इंडिया आघाडीमध्ये आहे. म्हणून इथले जे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार असू दे किंवा त्यांचे कार्यकर्ते असू दे, ह्यांनी सुद्धा यावेळी आपण काँग्रेसलाच सपोर्ट करूया म्हणून त्यांनी सुद्धा स्वतः पत्रकार परिषद घेऊन माननीय शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा इंडिया आघाडीमध्ये असल्या कारणानं चिकोडी लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसला आम्ही पूर्णपणे सपोर्ट करतो म्हणून सांगितलं.
एकंदरीतच आता आपण संविधान बदलण्याच्या गोष्टी भाजप करतोय असं बोलतोय, पण भाजपकडनं असं आरोप होतोय की खोटा प्रचार, भाजपबाबत खोटा प्रचार, संविधान हे कोणीच बदलू शकत नाही असं बीजेपीच्या म्हणजे मोदींनी देखील सांगितलेलं आहे. याबद्दल काय?
नाही, आता काय झालंय, त्यांना पण कळालंय की आम्ही जे करणार आहे ते लोकांपर्यंत पोहोचले. तर तुम्ही म्हटला की त्यांनी आता म्हणालात की आता बीजेपीचे लोक सांगत आलेत की घटना आम्ही बदलत नाही, ते उगाच प्रचार करायला. तसं असलं तर तुम्हाला एक गोष्ट उदाहरण देतो मी. परवाच एक धारवाड लोकसभा मतदारसंघातून माननीय केंद्रीय मंत्री असलेले प्रल्हाद जोशी साहेब त्यांच्या कार्यालयामध्ये बाबासाहेबांचा फोटो काढला आणि परत महर्षी वाल्मिकींचा फोटो काढून RSSचे जे काही प्रमुख नेते त्यांचं फोटो फक्त लावून त्यांनी पूजा करण्यात आलं. ह्यावरनं कळतंय की त्यांचा देह धोरण काय आहे आणि त्यांचा विचार मनुस्मृती आणण्याचंच काम आहे. घटना बदलण्याचं एकच डोक्यात आहे.
एकंदरीतच एक तरुणांच्या मध्ये किंवा समाजामध्ये असं एक पाहायला मिळते आणि त्यांच्याकडून बोललं जाते की काँग्रेस विरोधामध्ये गेलं की संविधानाला धोका आहे असं बोललं जाते. भाजप म्हणते हिंदूंना धोका आहे. 2014 नंतर साधारण 15-16च्या दरम्यान दिल्लीमध्ये संविधान जाळलं गेलं, त्यावेळी देखील काँग्रेस नेत्यांनी म्हणावा तसा निषेध करायला नव्हता, अशी एक लोकांच्यात भावना, याबद्दल काय सांगू?
नाही नाही, ज्यावेळी संविधान जाळलं गेलं त्यावेळी काँग्रेसचा सुद्धा त्याला विरोध होता आणि त्यावेळेचा परिस्थिती आता मी काय सांगू शकत नाही. जे आत्ताचा परिस्थिती आहे हे मात्र भाजप सरकारने संविधान काढण्याचं हे ध्येय धोरण आहे. ते झालं तर आता जे आपलं हुकुमशाही येणार आहे त्याबद्दल ते हुकुमशाहीत हिटलरशाही देशात आणणे हेच त्यांचं मोदींचा ध्येय आहे. ज्यावेळी संविधान जाळले गेले तेव्हा प्रमुख आमचे काँग्रेसचे नेते सुद्धा त्याला विरोध केलेले होते.
एक शेवटचा प्रश्न, ज्या काँग्रेसच्या सभा होत्या त्या काँग्रेसच्या सभेमध्ये असं विरोधकांच्याकडून सांगितलं जातं की आधार कार्ड घेऊन या आणि ते आपण सभेला आलात तर ते तुम्हाला जे काँग्रेसनं जे जाहीरनामा आहे, केंद्राचा जाहीरनामा की प्रत्येक कुटुंबाला 1 लाख रुपये देण्यात येईल, सभेला आलात तरच तुम्हाला ते मिळतील असा आरोप त्यांच्याकडून होता, याबद्दल तुम्ही काय काय सांगाल?
नाही नाही, आधार कार्ड घेऊन या, सभेला आला तुम्हाला ते मंजूर होणार असं काही नाही. आधार कार्ड का घेऊन या म्हणालात की जे आता 2000 तुम्हाला मिळते, ज्या ज्या महिलेला अजून 2000 याय नाही तर याय नाही त्यांनी पण घेऊन या, त्यांचं नाव नोंदणी केलं तर आम्ही गव्हर्नमेंटकडनं, कर्नाटक सरकार गव्हर्नमेंटकडनं अनुष्ठान कमिटी केली. त्या कमिटीमार्फत कुणाकुणाला अजूनपर्यंत 2000 आलं नाही ते सुद्धा त्यांना मिळू शकते. आणि आधार कार्ड पुढे जर केंद्रात आपलं सरकार तर नक्की येणार आहे आणि जे काही आधार कार्ड देणार आहे त्याच अकाउंटला ते लिंक करणार आहे आणि 8,500 केंद्र सरकारचं आणि इथलं 2000 हे लिंक करणार आहे. त्यासाठी आधार कार्ड घेऊन येतात. ते काय कंपल्सरी तुम्हाला घेऊन आलं तरच ते मिळणार, सभेला आलं तर मिळणार, हे चुकीचं आहे. आता बघा, गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही 2000 काँग्रेस पक्षावाल्याला एवढंच दिले, भाजपवाल्याला दिले, JDS वाल्याला पण दिले, BSP जे काय असतील कुठल्याही पक्षाचं असू दे, त्या महिलेला आम्ही 2000 रुपये देतच आले आणि ह्या पुढे सुद्धा देणार आहेत. माननीय सिद्धरामय्या साहेबांनी हे जे आम्ही दिलेले गॅरंटी आहे त्यासाठी राज्यामधले 65,000 कोटी ते तरतूद केलेले आहे आणि ते शिल्लक आहेत. का म्हणजे हे 2000 कंटिन्यू 5 वर्ष चालाय पाहिजे, लोकांचा गैरसमज होऊ नये म्हणून ते तरतूद केलेलं आहे.
एकंदरीतच माजी जिल्हा पंचायत सदस्य तथा काँग्रेसचे नेते राजेंद्र पवार यांनी काँग्रेसची निपाणी तालुक्यामध्ये कशी स्थिती आहे, काँग्रेसला का निवडून द्यावं यावर विस्तृत एक चर्चा झालेली आहे. तुर्तास आपण या ठिकाणी इथेच थांबूया. कॅमेरामन दीपकसह राहुल मिस्त्री, निपाणी.